दोन्ही गद्दारांना मला विचारायचंय की तुम्हाला असं नेमकं काय होतं की जे मी दिलं नव्हतं? कोण होतात तुम्ही? काय होतात तुम्ही? एकाला आमदार केला, एकाला खासदार केला. बरं, इथे त्या हळद प्रक्रिया प्रकल्प पाहिजे म्हणून त्याला मी मंजुरी दिली. मग इथले जे आता संजय, तुम्ही काय म्हणाल त्यांचं नाव? हा, भंगार. ते कधीतरी यायचे, साहेब वाचवा वाचवा, पोलिसांच्या पोलिसांची धाड पडते वाचवा. आता मला काय वाटायचं की आपलं शिवसैनिक आहे, कुठल्या तरी आंदोलनातली काहीतरी केस असेल, काहीतरी एक शौर्याचं काम केलं असेल आणि पोलिसांनी आपलं बाबा पोलिसांच्या लेखी काय कायदा मोडला म्हणजे गुन्हा, मी त्याला वाचवायचो. मला काय माहित हे असा आकडेबाज निघालाय. काही जण मला विचारतात, का हो तुम्ही आता त्यांच्यावरती आरोप करताय, गद्दार गद्दार, ईडी सीबीआयच्या इन्कम टॅक्सच्या भीतीने तिकडे गेले, तुमच्यात होते तेव्हा तुम्हाला माहिती नव्हते काय? खरंच नव्हते माहीत. कारण शेवटी शिवसैनिक म्हटल्यानंतर त्याच्यावर विश्वास ठेवणं हे पक्षप्रमुख म्हणून माझं काम होतं आणि आहे. आणि एक साधा शिवसैनिक जर चांगलं काम करत असेल तर त्याला प्रोत्साहन देणं हे माझं काम आहे. पण त्या चांगल्याचा अर्थ त्याच्या अर्थी असे जर का हे म्हणजे आता ते म्हणतात ना आपकी बार, तसे हे गल्लीबोळात बार बार उघडले तर नेमका कोणता बार? आता यांना निवडणुकीत एकच म्हणजे तो आपटी बार. या सगळ्या बारांना आता आपटी बार म्हणून फोडून टाकायचं. आणि जी फसवणूक माझी झाली, तुमची झाली, तसं पाहिलं तर मी तुमची मी दिलगिरी व्यक्त करतो, कारण ह्या दोघांनाही उमेदवारी देण्याचं पाप मी केलं होतं, मी केलं होतं ते पाप. आणि यांनी पाठीत नुसता वार नाही केला. जे शिवसेना प्रमुख म्हणायचे की माझ्या पाठीत एवढे वार झाले की आता वार करायला जागाच नाही, यांनी पाठीत नाही वार केला, यांनी शिवसेना नावाच्या आईच्या कुशीवरती वार केलेला आहे, जन्मदातीच्या कुशीवरती वार केलेला आहे, जिने तुला जन्म दिला, जिने तुला मान सन्मान मिळवून दिला. नाहीतर कोण तू होतास? आता आज चढत असतास तुरुंगामध्ये, कुठल्या कुठल्या केसेस, एवढ्या नाना केसेस तुझ्यावरती होत्या, आतमध्ये सडत असतास. तुला शिवसेनेने मोठा केला, शिवसेना ही चार अक्षर मागे लागली, तुम्हाला पटत होतं किंवा नव्हतं, तुम्ही आदेश म्हणून तुम्ही त्यांना निवडून दिलं. आणि या उलटा फिरून आपल्याच आईच्या पोटावरती वार करणारी अवलाद, मग ती तिथली खासदार असेल किंवा तिथला खासदार असेल किंवा आमदारही असेल. अनेकदा असं होतं की आपल्यामध्ये असतात तेव्हा कळत नाही, लांब गेल्यानंतर कळतं. कारण मी यांना हालचाल करायला देत नव्हतो तशी.